नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत खेकडे पकडायला. खेकडे बघा तुम्ही, आम्ही सध्या ह्याला आलो बंधाऱ्यावर खेकडे पकडायला. खेकडा, खेकडा बघा मित्रांनो, आपण खेकडा पकडायसाठी आलेलो आहे. हे बघा, खेकडा धरलेला आहे पिंटू मामाने खेकडा.
लांगी सापडली आहे मित्रांनो, लांगी तोडून मधात गेलेला आहे खेकडा.
पाहिलं, लांगी तोडली की नाही?
मित्रांनो, हे पहा खेकडा, याची लांगी तुटून आली होती.
किती मेहनत केली होती त्याला? लांगी निघाली. हां? मोठा आहे का? कुठं चालू आहे?
इरुळे आहे बघ तिथं. आहे होते.
ठीक आहे. राहू दे ना बे, आपल्याला इकडे काही नाही, खेकड्याची म्हटलं बा आपल्याला. हो. हे पण चांगलं ते ना. हिरो बी दाखव व्हिडिओ. लय भारी काढलं. तो बघा मित्रांनो, तो का हिरोया कसा बसलाय. तो का.
चला.
हिरो.
हे बघा मित्रांनो, दुसरा एक खेकडा सापडलेला आहे, पिशवीमध्ये टाकलेला आहे. हे बघा, आम्ही चाललो आहे पुढे.
Hello friend.
बघा मित्रांनो, ये हे बघा, यायला आहे सचिनदा मागा मागा. ये ये.
Welcome. हाय. लयच भारी आहे की रे आपला अड्डा.
बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, इथं पाहिजे आता मित्रांनो, असं असं उतरायचं मित्रांनो.
तिकडे जा.
हे बघा मित्रांनो, सचिनदा उतरायला आहे. मित्रांनो, हे बघा ढोल्या, हे बघा इथे खेकडा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, जाळी जाळी आहे मित्रांनो. आता हे बघा, जाण्यासाठी किती कष्ट करायला लागले आहे. हे बघा मित्रांनो, किती अवघड आहे आता हे. हे बघा मित्रांनो, येथून असं झाड पडलं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, झोपून जायसारखं जायला लागलं आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इकडे जायचं आहे मित्रांनो. एवढं रिक्स घेऊन जायला लागलं आहे मित्रांनो. बघ, रस्ता खूपच गचाडा झालेला आहे मित्रांनो रस्त्याने या. सचिनदा गेला आहे पुढे, आपण आलेलो आहे. तर
हो.
मित्रांनो पहा.
ताकदच लई रे याच्यात. खेकडे ताकद लई राहते नाही मग. हो चला, दोन्ही चालू.
इकडं नाही आली, साईडला चालली कुठे.
इथे तर आलं, इथे बी नाही.
इथून यायला का बरोबर?
हे बघा मित्रांनो, किती अवघड चाललं आहे खेकडा काढण्यासाठी त्रास.
खेकडा काय नाही का, साधी गोष्ट आहे का? अबे, हे काय लागली रे मला?
पाले.
तू तुला माहिती बघा.
हे बघा मित्रांनो, खेकडा काढलेला आहे.
कसला आहे बघ. टपक्यात त्या.
घेऊन घ्या मामा. हे बघा मित्रांनो, खेकडा किती अवघड चालता खेकडा काढण्यासाठी. हे बघा खेकडा. खेकडा वगैरे काढलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे बघा मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता वरी. आता चाललं आहे आता तळ्याच्या वरी. हे तळ्याच्या पाळू मित्रांनो. मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता वरी. पळ्याच्या पाळूवर चालले आहे, तळ्याच्या रस्त्यानं पाळू. बघा मित्रांनो, वरी. हे बघा तळ्याचं पाळू. हे रस्त्यावर आलेलं आहे, रस्त्यावर आलेलं आहे. हे बघा.
Welcome friends, आपण एवढे खेकडे पकडले आज, या खायला. चला मित्रांनो, एवढे खेकडे धरले आपण. बघा का, या खायला. चला, चलो चलते हैं घर को. सबस्क्राईब चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.